नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे. दोन हजार तेरा नंतर लागलेल्या शिक्षकांसाठी, नियुक्ती झालेल्या शिक्षकांसाठी टी ई टी एकतीस मार्चपर्यंत पास होणं म्हणजे उत्तीर्ण होणं गरजेचं होतं मित्रांनो, बंधनकारक होतं. मात्र मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने यथास्थितीचा ठेवण्याचा आदेश दिलेला आहे. का आदेश दिलेला आहे आपण तो आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, महत्त्वाची अशी माहिती आहे की दोन हजार तेरा नंतर लागलेल्या शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण होणं गरजेचं होतं. मात्र याचं कारण काय बघा, त्यांनी यथास्थितीचा आदेश दिलेला आहे. त्याचं कारण सांगितलेलं आहे की आतापर्यंत त्यांना सेवा समाप्तीचे आदेश दिले होते, मात्र या टी ई टीचा अभ्यासक्रम असा निश्चित तयार करण्यात आलेला नाही. कोणतेही प्रश्न विचारून या ठिकाणी टी ई टी घेतली जाते. यामुळे निश्चित असा अभ्यासक्रम तयार के केला नसल्यामुळे टी ई टीवर या ठिकाणी आक्षेप नोंदवलेला आहे उच्च न्यायालयाने, म्हणजे नागपूर खंडपीठाने, आणि टी ई टी यथास्थितीचा आदेश दिलेला आहे. म्हणजे आतापर्यंत ज्या उमेदवारांना सेवा समाप्तीचे आदेश दिलेले होते मित्रांनो, त्यांना या ठिकाणी निश्चितच कालावधी वाढवून मिळालेला आहे. निश्चित मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की संस्थांच्या या ठिकाणी जाहिराती येत आहेत, जिल्हा परिषद जाहिराती आलेल्या आहेत, मनपाच्या, नगरपालिकेच्या. मित्रांनो, त्याबरोबर आता आपल्याला अकरा तारखेला लॉग इन करून शाळा पसंतीक्रम निवडायचा आहे. या सर्व बाबीवर या ठिकाणी हा महत्त्वाचा असा निर्णय न्यायालयाने दिलेला आहे की टी ई टी जे उत्तीर्ण होते मित्रांनो, या ठिकाणी त्यांची सेवा समाप्ती जर आदेश दिले असते तर निश्चितच या ठिकाणी नवीन भरतीसाठी जागा तयार झालेल्या असत्या. मात्र आता या ठिकाणी मुदत वाढलेली आहे, त्यांना या ठिकाणी टी ई टी उत्तीर्ण होण्यासाठी निश्चित असा कालावधी या ठिकाणी वाढवून मिळणार आहे. बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे बातमीमध्ये महत्त्वाचं असं बघा. दरम्यान शिक्षण विभागाने आतापर्यंत घेतलेल्या टी ई टी या कोणत्याही निश्चित अभ्यासक्रमाविना घेण्यात आल्या आहेत. पात्रता परीक्षेत कोणतेही प्रश्न विचारले जातात, त्यात शिक्षकांची कौशल्य तपासणी होत नाही. त्यामुळे टी ई टीवरून शिक्षकांची गुणवत्ता तपासणे अशक्य आहे. अशा परीक्षेसाठी एक ठराविक अभ्यासक्रम तयार करावा अशी विनंती याचिकेत करण्यात आली आहे. टी ई टीसाठी अभ्यासक्रम तयार करण्यात येत असल्याची माहिती राज्य सरकारने हायकोर्टात सादर केली. त्यामुळे यापूर्वीच्या टी ई टीसाठी अभ्यासक्रम निर्धारित केलेला नव्हता असे खंडपीठाच्या निदर्शनास आल्याने न्यायालयाने टी ई टीवर यथास्थितीच ठेवण्याचा आदेश दिला. तसेच राज्य सरकारला आठ आठवड्यात उत्तर सादर करण्याचे निर्देश दिले. याचिकाकर्ते ॲडव्होकेट भानुदास कुलकर्णी यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट शिशिर उके यांनी बाजू मांडली. मित्रांनो, ही महत्त्वाची अशी माहिती आहे शिक्षक भरतीविषयी, शिक्षक बाबी, शिक्षक भरती प्रक्रियेच्या संबंधित. म्हणून मित्रांनो, यावर व्हिडिओ बनवून अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.